गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण महा टीएटीला जे मानसशास्त्रावर आधारित प्रश्न येतात ते प्रश्न आपण बघणार आहोत. काळजीपूर्वक समजून घ्या. पहिला प्रश्न दिलेला आहे तुम्हाला, विजांचा कडकडाट झाला. काय म्हटलंय? विजांचा कडकडाट झाला, माझे लक्ष त्याकडे गेले, या प्रकारच्या अवधानाला काय म्हणतात? आता विजांचा कडकडाट झाला आणि लक्ष तुमचं कुठे गेलं? तिकडे गेलं. मग आता या प्रकारचं जे अवधान, अवधान म्हणजे लक्ष, हं सोप्या भाषेत आपण याला लक्ष म्हणतो. तर या प्रकारच्या अवधानाला काय म्हणतात? आता पहिलं काय म्हटलंय? ऐच्छिक अवधान. दुसरं काय म्हटलंय? अभ्यस्त. तिसरं काय म्हटलंय? अनिच्छिक अवधान. आणि चौथं म्हटलंय वरीलपैकी सर्व. आता ज्या वेळा विजांचा कडकडाट होतो म्हणजे काय, एखादी वीज चमकली म्हणजे ज्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं नव्हतं पण विजाचा आवाज झाला त्यामुळे मी त्याकडे लक्ष देतो, म्हणजे या प्रकारच्या अवधानाला ऐच्छिक अवधान म्हणत नाही. ऐच्छिक म्हणजे तुम्ही लक्ष द्यावं लागतं, अभ्यस्त म्हणजे स्वतःहून, आणि अनिच्छिक म्हणजे काय, तुम्ही लक्ष न देता त्या अवधानाकडे खेचले गेले. आता आपण हे अवधानाचे प्रकार काय आहेत हे आपण काळजीपूर्वक समजून घेऊ. आता इथे अवधानाचे प्रमुख तीन प्रकार आहेत बघा. अवधानाचे प्रमुख तीन प्रकार आहेत. अनिच्छिक अवधान, आता आपण बघितलं अनिच्छिक अवधान म्हणजे काय, हे अवधान इच्छापूर्वक किंवा हेतुपूर्वक नसते. बघितलं आता काय, इच्छापूर्वक आणि हेतुपूर्वक नसते म्हणजे काय, वीज चमकली, हा हेतुपूर्वक नसते, इच्छा असो किंवा नसो त्याकडे आपले लक्ष जाते. या अवधानाला विशेष प्रयत्न करावा लागत नाही. मुलांचे लक्ष खेळाकडे जातेच, ढगांच्या गडगडात आपलेच लक्ष वेधले जाते. म्हणजे काय, विजा जेव्हा होतात किंवा खेळा एखादा खेळ चालू असेल, मुलांना लक्ष नाही तरी ते लक्ष तिकडेच जातं. म्हणजे या अवधानाला काय, तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की कोणत्या प्रकारच्या अवधानाला इच्छा किंवा हेतुपूर्वक नसतं, तर अनिच्छिक अवधान असतं, त्याला काही हेतुपूर्वक नसतं. त्याच्यानंतर ऐच्छिक अवधान. ऐच्छिक अवधान म्हणजे काय, मुळात आकर्षक नसलेल्या. ऐच्छिक अवधान म्हणजे काय, आता उदाहरणार्थ तुम्ही टीएटीचा अभ्यास करताय किंवा सीटीएटीचा, मुळात आकर्षण नाहीये, मुळात आकर्षण नाहीये पण तुम्ही इच्छा निर्माण केली नाही मला टीएटी पास व्हायची किंवा सीटीएटी पास व्हायची, म्हणजे मुळात आकर्षण नसलेल्या गोष्टीकडे प्रयत्नपूर्वक लक्ष देण्याच्या अवधानास ऐच्छिक अवधान म्हणतात. म्हणजे काय, मुळात आकर्षण नसलेलं. आता टीएटी पास होणं मुळात काही आकर्षण आहे का, बरोबर आहे का नाही, काही एखादा खेळाचा आनंद आहे का, तर नाही, मुळात आकर्षण नाहीये. ऐच्छिक अवधान म्हणजे काय, मुळात टीएटी किंवा सीटीएटी, आता किती लोकांना जर सांगितलं टीएटी ते म्हणतात हे नको पाहिजे होतं, म्हणजे काय, तुमचं इच्छा नाहीये पण इच्छा नसताना पण काय करताय तुम्ही, तिकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करताय, हं याला ऐच्छिक अवधान म्हणतात. याला सहेतुक अवधान असे म्हणतात. सहेतुक म्हणजे तुमचा काहीतरी हेतू आहे, बरोबर आहे का नाही, हेतू आहे. या अभ्यासाकडे प्रयत्नपूर्वक अवधान द्यावे लागते. ऐच्छिक अवधान उदाहरण होय. म्हणजे काय, ऐच्छिक अवधान म्हणजे काय, तुम्हाला प्रयत्नपूर्वक मला टीईटी पास व्हायचं किंवा सीटीईटी पास, मी प्रयत्न, मला जरी ते आवडत नसेल तरी मी प्रयत्न करतोय, कारण काय, ऐच्छिक अवधान म्हणजे आपल्याला आकर्षित नसलेल्या गोष्टींकडे पण लक्ष द्यावं लागतं, याला म्हटलं जातं ऐच्छिक अवधान. त्याच्यानंतर अभ्यस्त अवधान. आता अभ्यस्त अवधान हा प्रकार आपण समजून घेऊ. अभ्यस्त अवधान म्हणजे काय, एखाद्या विषयात गोडी किंवा आवड निर्माण झाल्यानंतर त्या विषयाकडे आप, आप, हं, आपले लक्ष आपोआप आपले लक्ष जाते, विषयाकडे लक्ष देण्याची सूचना द्यावी लागत नाही. मन त्या विषयात रंगून जाते, गडून जाते, रमते. चित्रकार चित्र रेखाटणे इतका मशगूल होऊन जातो की त्याला फलकाचे भान राहत नाही. संशोधक, कलावंत. बघा आता म्हणजे अभ्यस्त अवधान म्हणजे काय, आता तुम्हाला ऐच्छिक अवधान आणि अभ्यस्त अवधानामधील फरक समजून घ्या. ऐच्छिक अवधानामध्ये काय होतं का, एखादी का संकल्पना किंवा एखादी गोष्ट आपल्याला मुळात आवडत जरी नसली तरी आपल्याला ती शिकायची म्हणून आपण प्रयत्न करतोय, म्हणजे काय इच्छा आहे. पण अभ्यस्त अवधान म्हणजे काय, एखादी कला तुमच्यामध्ये, एखादी कला तुमच्यामध्ये, उदाहरणार्थ एखाद्याला चित्र काढणं आवडतं, तो त्यामध्ये एवढा रमून जातो, किंवा एखादं एखादं पुस्तक असतं ते वाचण्यामध्ये तो एवढा रमून जातो, याला म्हटलं जातं अभ्यस्त अवधान. बरोबर आहे का नाही? अभ्यस्त म्हणजे काय, स्वतः तुमची इच्छा तयार होते. आता संशोधक आहे, कलावंत आहे, यांच्यामध्ये काय एखादा शोध लावणं ही इच्छा तयार झालेली, त्यांना कोणी सांगितलं नाही बाबा हा शोध लाव. मग ऐच्छिक अवधानामध्ये काय असतं का मुळात आकर्षण नाहीये, ते तुम्हाला लक्ष द्यायचंय. पण अभ्यस्त अवधानामध्ये काय, तुम्ही मुळातच काय आहेत त्या रंगलेले आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये रुजलेले आहेत, तुम्हाला तुम्ही हे काहीतरी साध्य करण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे चित्रकार असेल, संशोधक असेल. कळालं? आता हे तीन अवधानाचे प्रकार मी तुम्हाला सांगितले. आता त्याच्यानंतर प्रश्न दुसरा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती. आता सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती, आता तुम्ही ह्या उपपत्त्या चांगल्या प्रकारे समजून घ्यायला पाहिजे. आता मन यांनी मांडले नाही, वॉटसन यांनी मांडले नाही, गॅरेट यांनी नाही, पण सा तर बांदुरा बांदुरा यांनी काय दिलेली होती, सामा सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती ही बांदुरा यांनी दिलेली होती. म्हणजे जेवढं तुम्ही काळजीपूर्वक वाचलं असेल किंवा समजून घेतलं असेल तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता त्याच्यानंतर कोहलर याने डॅश डॅश नावाच्या चिंपाजीवर प्रयोग केला, असा प्रश्न पण विचारला गेलेला आहे. कोहलर कोहलर याने कोणत्या चिंपाजी, चिंपाजी मध्ये हा चिंपाजी माहिती आहे तुम्हाला, कोणत्या नाव म्हणजे त्याचं नाव विचारलंय, नाव कोणत्या नाव, काय नाव होतं त्याचं हे तुम्हाला विचारलंय. काय विचारलंय, अकबर, अली, सुलतान, राजा. तर काय नाही कोणत्यावर प्रयोग केला होता, सुलतान नावाचा जो चिंपाजी होता याच्यावर त्याने प्रयोग केला होता. त्याच्यानंतर जेराम ब्रुनर यांची अध्ययन उपपत्ती. जेराम ब्रुनर जेराम ब्रुनर यांनी अध्ययन अध्ययन उपपत्ती दिली होती. सामाजिक सांस्कृतिक का नाही, नैतिक का, क्षेत्रीय नाही. क्षेत्रीय उपपत्ती कुर्ट लेविनने, नैतिक आपण बघितले, सामाजिक सांस्कृतिक पण बघितली, आणि ज्ञानात्मक उपपत्ती हे जेराम ब्रुनर यांनी दिलेली आहे.
त्याच्यानंतर पुढीलपैकी अभ्यासा पुढीलपैकी अभ्यासाची अशास्त्रीय पद्धती कोणत्या? अशास्त्रीय. आता तुम्ही जर काळजीपूर्वक मानसशास्त्र समजून घेतलं असेल तर शास्त्रीय पद्धती आणि अशास्त्रीय पद्धती म्हणजे काय हे तुम्हाला माहित पाहिजे. आता शास्त्रीय पद्धती म्हणजे मी थोडक्यात माहिती सांगतो. शास्त्रीय म्हणजे एखादी घटना झाल्यानंतर ती तुम्ही पडताळून पाहू शकतात, पडताळून पाहू शकतात किंवा तथ्यात्मक जानकारी म्हणजे खरं खोटं करू शकतात. याला काय म्हटलं जाईल? शास्त्रीय पद्धत. अशास्त्रीय पद्धत म्हणजे काय, का जी गोष्ट तुम्ही पडताळून पाहू शकत नाही तिला अशास्त्रीय म्हणतात. आता बघा, पहिलं काय म्हटलंय? प्रायोगिक पद्धत. आता प्रायोगिक पद्धतीमध्ये तुम्हाला माहिती आहे पडताळा करता येऊ शकतो, पण दंतकथा आणि आत्मनिरीक्षण याच्यामध्ये पडताळा करता येणार नाही. म्हणजे काय, पहिलं ऑप्शन तर तुमचं येणार नाही. दुसरं काय म्हटलं? जीवन वृत्तांत. जीवन वृत्तांत मध्ये पण पडताळा म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचा जीवनकाळ काय आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही जीवन वृत्तांत म्हणजे त्याचं बालपण कसं गेलं, मग पुढे तो कसा झाला, म्हणजे जे खऱ्या गोष्टी तुम्ही जाणून घेऊ शकतात. प्रायोगिक मध्ये पण जाणून, पण आत्मनिरीक्षण मध्ये जाणून घेत नाही, आपल्याला अशास्त्रीय पद्धती विचारलाय. तिसरं ऑप्शन काय म्हटले? दंतकथा आणि आत्मनिरीक्षण. आता दंतकथा आणि आत्मनिरीक्षण, दंतकथा म्हणजे काय, एखाद्याने तुम्हाला काहीतरी गोष्ट सांगितली, दंतकथा ती चालून आलेली आहे, बरोबर आहे का नाही. दंतकथा म्हणजे काय, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून चौथ्या पिढीकडे, याला दंतकथा. दंतकथामध्ये पण पडताळा करता येत नाही. आणि आत्मनिरीक्षण म्हणजे काय, का एखाद्या व्यक्तीने तुम्हाला काहीतरी सांगितलं, काहीतरी सांगितलं, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवताय, म्हणजे काय, ही अशास्त्रीय पद्धत आहे. उदाहरणार्थ काही ज्या अशा काही गोष्टी असतात त्या काय असतात, ते फक्त एक कल्पनाने पण सांगू शकतात. मी उदाहरणार्थ भूत बघितलं तर मग भूत बघितलं, कुठे दिसलं, काय दिसलं, हे पडताळ आपल्याला करता येणार नाही. यालाच अशास्त्रीय पद्धती असे म्हटले जातात. म्हणजे ऑप्शन तीन आणि जीवन वृत्तांत आणि प्रायोगिक मी तुम्हाला सांगितलं या शास्त्रीय पद्धती आहेत. म्हणून ऑप्शन तीन मध्ये दंतकथा आणि आत्मनिरीक्षण काय हे अशास्त्रीय पद्धती आहेत. त्याच्यानंतर प्रश्न सहा, अध्ययन म्हणजे अशी कृती. बघा, अध्ययन म्हणजे अशी कृती जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या कोणी केली? अशा व्याख्या तुम्हाला मोठ्या प्रमाणात विचारल्या जाणार. हा, अध्ययन म्हणजे अशी कृती का नव्या प्रति परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, ही व्याख्या कोणी केली? आता ही वॉटसनने केली का? तर अजिबात नाही. मनने केले का? अजिबात नाही. स्किनरने केले का? नाही. तर गॅरेट हा जे शास्त्रज्ञ होता याने ही व्याख्या केलेली. अशा व्याख्या तुम्हाला दोन किंवा तीन मार्काला विचारल्या जाऊ शकतात. आणि इथे शेवटचा प्रश्न तुम्हाला देतोय, वर्तन, उद्दीपक, जीव आणि प्रतिक्रिया हे सूत्र कोणी मांडले? हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाक सांगा का वर्तन, उद्दीपक, जीव आणि प्रतिक्रिया हे सूत्र कोणी मांडलेलं आहे, कोणी सूत्र मांडलेलं आहे याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. म्हणजे जेणेकरून तुम्ही असाच सराव करावा लागतो अभ्यास करताना. फक्त वाचन, आता खूप विद्यार्थी काय करतात माहितीये का, इतका अभ्यास करतील इतका अभ्यास करतील, पण तुम्ही किती पाण्यात येत आणि किती बाहेर येत हेच तुम्ही जाणून घेत नाही. मला काय येतं, मग तुम्ही डायरेक्ट पेपराच्या दिवशी जाणार आणि तिथे तुमचा स्कोअर बघणार, तर असं नाही.
तुम्ही आता किती स्कोर येतोय. आता समजा मी सात प्रश्न घेतले, या सात पैकी तुमचा स्कोर किती आला, म्हणजे सात पैकी काहींचे सात बरोबर आलं, म्हणजे आपण काय म्हणतो, आपण योग्य दिशेने जात आहोत. पण आपला जर समजा एक किंवा दोनच बरोबर येत असेल, मग आपण समजून घ्यायचं का आपण किती पाण्यात आहोत. त्यामुळे काय करायचं, प्रत्येकाने समजून व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत सोडवा आणि सब सबस्क्राईब करायला म्हणजे काय, जे पण व्हिडिओ मी बनवेल ते तुम्हाला ऑटोमॅटिक मिळत जातील.